हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत जेवणाची खरी शोभा पारंपरिक अशी अळूवडी. सर्वात पहिले पानांना व्यवस्थित धुवून घ्यायचे, कारण आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यात त्या पानांवर कुठलेही सरपटणारे कीटक त्यावर फिरत असतात. त्यामुळे मी अगोदरच पानांच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात ना त्या हलक्याशा सुरीने कट करून घेतल्या आहेत. आणि हो, माझी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे आवाजावरून तुम्ही समजू शकतात आणि काही चुकले तर सांभाळून घ्या. तर आपण सुरुवात करूया खमंग अळूवडीला. त्यासाठी मी 5 प्रकारचे पीठ घेतले आहे, ते आपण पुढीलप्रमाणे बघूया. आणि ते ऑप्शनल आहे, तुमच्याकडे एकच पीठ असेल तरीही चालेल, पण मुलं हे सर्व पिठांच्या भाकरी खात नाही, त्यामुळे मी घेतले आहे. निदान अळूवडीतूनही ते तरी त्यांना पौष्टिकपणा पिठाचा जावा, त्यामुळे हा माझा छोटासा हेतू. ते पीठ पुढीलप्रमाणे मी बाजरीचे पीठ घेतले, त्यानंतर थोडेसे गव्हाचे घेतले, त्यानंतर चण्याचे, ज्वारीचे, तांदूळ हे सर्व माझ्याकडे घरातच होते, त्यामुळे मी हे सर्व मिक्स करून घेतले. त्यानंतर अळूवडीच्या वाटणाची तयारी करून घेऊया. हिरवी मिरची घेतली, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार घ्या. धने, जिरे आणि थोडेसे पुदिना तेही घेतलं. आता हे मिश्रण सर्व थोडेसे जाडसर बारीक करून घेऊया. आता हे मिश्रण एका भांड्यात काढून घेऊया, ज्यामध्ये सर्व पीठ एकत्र केले आहे त्यामध्ये. आणि हो, हे मिश्रणाच्या व्यतिरिक्त अळूवडी खूपच चविष्ट लागण्यासाठी त्यात टाकण्यासाठी काय घेतले आहे ते बघूया पुढीलप्रमाणे. त्यामध्ये टाकण्यासाठी लिंबू घेतले आहे, कारण मी हे जे पानाच्या वड्या बनवत आहे ना, ते पानं गावरान पानं आहे आणि ते वड्या खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवसारखे होते, त्यासाठी लिंबू रस टाकायचा असतो. कोणी कोणी त्यामध्ये चिंचेचे कोहळे पण टाकतात, पण माझ्याकडे लिंबू होते त्यामुळे मी लिंबू टाकत आहे, त्यामुळे चविष्ट चव येते. तो व्यवस्थित हातावर ओवा व्यवस्थित हातावर चोळून घेऊया. थोडीशी हळद, हिंग आणि तीळ चवीपुरते हे सर्व मिश्रण एकत्र टाकल्यानंतर कोण खाणार नाही ही गावरान पानांची वडी. हे सर्व मिक्स करून घेऊया. घट्ट असे पीठ करायचे, कारण पानंही ओले असतात आणि त्यामध्ये पीठही खूप हलके ठेवले तर ते पातळ होते आणि पानांचा विडा करता येत नाही, त्यासाठी ही छोटीशी टिप्स. त्यानंतर तुम्हाला जेवढे लेअरवाली वडी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तितके पानच लावावे लागतील. आणि सर्वात महत्त्वाचा बेस, यामधला बेस्ट म्हणजे हा मसाला लावून झाल्यानंतर आपण जे पानं एकत्र करून तो रोल करतो ना, तो पार्ट पूर्ण आजूबाजूंनी मसाला लावून घ्यायचा आणि मग 4 कोणे असतात ना, ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून एकदम मस्त न उलगडणारा रोल तयार करून घ्यायचा. तुम्हीही मी सांगितल्याप्रमाणे करून बघा आणि मला सांगा.
आणि हो मैत्रिणींनो, हे बघायला जितके छान दिसते ना तितकेच खायलाही खूप टेस्टी आणि सुपर टेस्टी लागतात. चला आता सर्व वड्या आपण एकावर एक लेअर टाकून तयार करून घेऊया. आणि सर्व मी सांगितल्याप्रमाणे आपण रोल करून घेतल्यानंतर वाफेवर ठेवण्यासाठी कुकर किंवा एखादे पातेले असते ना, त्यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे. त्यामध्ये आपले भांडे काळे होऊ नये म्हणून आपण त्यामध्ये चिंच किंवा लिंबूही टाकायचं, म्हणजे गरम पाण्यामध्ये ते आपण गरम पाणी उकळी मारते त्यामुळे भांडे काळे होण्याची शक्यता असते, त्यामुळे होत नाही, म्हणून ही छोटीशी टिप्स. आणि हे सर्व कुकरमध्ये किंवा कुकरच्या वरती ठेवून झाल्यानंतर त्याला कव्हरही करायचं वड्यांना आणि त्यानंतर 15 मिनिटे वड्या होऊन द्यायच्या. उकडलेले वड्यांचे रोल किती छान दिसत आहे ना. आता आपण ते वन बाय वन करून थंड झाल्यानंतर त्याच्या कट्स करून घेऊया. आणि मी एक साईडला तेलही ठेवले होते. तेल आता गरम झाले, त्यामध्ये आपण आपल्या मनानुसार केलेल्या आकार त्यामध्ये टाकून घ्यायचे. व्यवस्थित लाल होईपर्यंत मस्त असे क्रिस्पी करून घेऊया. आणि हो मैत्रिणींनो, आपण त्यामध्ये तीळ टाकलेत ना, तेही किती छान पद्धतीने दिसत आहे त्यावरती, बरोबर की नाही? आणि ही वडी कोण खायला नाही बोलेल. आणि हो, तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Moments with Maya या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.